या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पातरखेडा येथील आश्रमशाळेमध्ये गोवर लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे. एरंडोल तालुक्यातील पातरखेडा येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना चोवीस जुलै रोजी गोवर सदृश आजाराची लागण झाल्याचं शाळा प्रशासनाच्या लक्षात येताच संदर्भित सर्व विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय एरंडोल येथे आश्रमशाळेत कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांनी तत्परतेनं दाखल केलं आणि वैद्यकीय पथकानं तातडीनं इथे दखल घेऊन गंभीर उपचार सुरू करण्याची इथे तयारी दाखवली. त्यानंतर जी गोवर आजारीची लक्षणं होती ती दिसून येत असल्यामुळे काही विद्यार्थ्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव इथं उपचाराकरिता पाठवण्यात आलं होतं आणि सर्व विद्यार्थ्यांना उपचारांती प्रकृती ठीक असल्यानं आता डॉक्टरांच्या सल्ल्यानं घरी सोडण्यात आलेलं आहे. यावेळेस त्यांना इथे लसीकरण करण्यात आलं. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
रुग्णालया इथे भेट दिली आम्ही. आज आमचे विद्यार्थी आज सगळे तुमच्या डोळ्याच्या समोर आहेत. आज आमचे विद्यार्थी बरेपैकी ऐंशी टक्क्याने शंभर टक्के एरंडोल रुग्णालयाचे सगळे विद्यार्थी आज गुड चांगले झालेले आहेत. आणि त्यापैकी तुझं काय नाव आहे? इथे पुढे. हा, काय नाव आहे तुझं?
बोला, मोठ्याने बोल. मंगला.
मंगला. आमची मागच्या वर्षी क्रीडा स्पर्धा झाली, ती कबड्डीला एकदम स्ट्रॉंग मुलगी म्हणून होते, पण परत आता ती परत आम्ही कबड्डीला आणि खो खोला ही परत रिंगणमध्ये उतरणार आहे.
कबड्डी आणि खो खो.
आता तुमची तब्येत कशी आहे ते सांगा. आता कोणाला ताप, थंडी, ताप काही वाटतंय का? खाजरं अंगाला काही असं वाटतंय का? आता एकदम गुटगुटीत झालंय. शाळेवर जायचं का इथंच राहायचं?
सफरचंद खाल्लं का? केळं खाल्लं का?
तुम्हाला गिरा कि हमारे बच्चे दवाखाने में है तो आप देखने के लिए आ गए कि हमारे बच्चे अच्छे हैं क्या बुरे हैं, क्या क्या हो गया.
हाँ हाँ हाँ
अभी बच्चे आपके कैसे हैं?
अभी तो फिलहाल ठीक है।
ठीक है ना?
हाँ, नहीं।
अभी कोई टेंशन नहीं. अब एक दो दिन देखेंगे इनको अच्छा, और एक बार इनको रिपोर्ट निकालेंगे.
हाँ,
रिपोर्ट निकालने के बाद हम ये जो साकड़ी बना हुआ है ये तोड़ने की कोशिश हम करेंगे. उसके बाद अपन उसको घर पे भेज देंगे. फिर घर पे कितना दिन रखेंगे? दो चार आठ दिन या पाँच दिन?
ये पाँच छः दिन रखेंगे.
पाँच छः दिन रखेंगे. फिर बाद में अपन वही स्कूल में आएंगे कि दूसरे स्कूल में जाएंगे?
वही स्कूल में है.
Very good. हे परत घरी जाऊन परत आपण साखळी तोडणार आहे. परत ते पाच सहा दिवसात आपल्याकडे ओके होऊन परत येणार आहे आणि परत त्यांचा आता रिपोर्ट आज रात्री काढणार आहेत. रिपोर्ट कसा येणार आहे त्यानुसार आपण उद्या ग्रामीण रुग्णालय एरंडोल या ठिकाणून त्यांना परत रवाने शाळेवर करणार आहे.
लाल टमाटर ताजा है, लाल टमाटर ताजा है. जय जोहार, जय जोहार, जय जोहार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सध्या खरीप हंगाम सुरू आहे आणि खरीप हंगामाची कामं सर्वत्र अजूनही सुरू आहेत. नाशिक जिल्ह्यातील बोगस खते आणि कीटकनाशकांचा मुद्दा त्यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय. कृषी विभागानं जिल्हाभरात तपासणी मोहीम यामुळे राबवलेली आणि तब्बल चोवीस परवाने यामध्ये निलंबित केले असून चार जणांविरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले. ही कारवाई केवळ अवैध खत विक्री थांबवण्यासाठी नाही, तर शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी ही निर्णायक ठरतीये. नाशिक जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी खतं आणि कीटकनाशकांची खरेदी मोठ्या प्रमाणावर करतात. मात्र काही व्यापाऱ्यांनी याच संधीचा गैरफायदा घेऊन बोगस आणि भेसळयुक्त खतं विक्रीस काढलेली आहेत. कृषी विभागानं भरारी पथकाच्या माध्यमातून विविध दुकानांवर अचानक छापे घालून या बोगस खतांचा पर्दाफाश केलाय. तपासणी दरम्यान अनेक दुकानांमध्ये बिल नोंदीसाठा आहे, यामध्ये सुद्धा तफावत आढळून आल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. या तपासणी मोहिमेमध्ये कृषी विभागाला गंभीर त्रुटी आणि नियमभंग आढळले, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. एक धक्कादायक प्रकार हा यवतमाळ इथून समोर येतोय. यवतमाळच्या पुसदमध्ये महिला कंडक्टरनं चक्क झाडावर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. जागरूक नागरिकांनी यावेळेस तिथे धाव घेतली आणि महिलेचा जीव वाचवला. सविता ससाणे असं या महिला कंडक्टरचं नाव आहे. काही दिवसांपूर्वीच महिला कंडक्टरनं एका शाळकरी मुलीला मारहाण केल्याचा तिच्यावर आरोप होता. या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती. त्यामुळे ती मानसिक तणावात गेलेली होती आणि त्यातूनच हे पाऊल तिनं उचलल्याचं म्हटलं जात आहे. मात्र यामागचं नक्की कारण काय हे माहिती नाही. मात्र इथे नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन या महिलेचा जीव वाचवलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये ठाकरेंच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झालेला पाहायला मिळाला. जयंत दिंडे आणि विनायक पांडे यांच्यामध्ये बैठकीदरम्यानच हा वाद झालेला आहे. वादादरम्यान पदाधिकाऱ्यांमध्ये शिवीगाळ देखील झाली. विनायक पांडे यांनी बैठकीतून यावेळेस काढता पाय घेतला. विधानसभा निवडणुकीतील प्रचाराच्या मुद्द्यावरून हा वाद झाल्याचंही सांगितलं जात आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये हा वाद झाला आणि त्यानंतर तिथलं वातावरणही चांगलंच तापलं. वाद झाल्यामुळे बैठकीमध्ये अडथळा निर्माण झाला आणि बैठक अर्धवट राहिली. महिलांना उत्पन्नाचं साधन निर्माण करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी शासन स्तरावर वेगवेगळे जे योजना आहेत त्या राबवल्या जात आहेत. याच अनुषंगानं कोल्हापुरामध्ये महिलांना ई पिंक रिक्षाचं वाटप करण्यात आलं. यावेळेस मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ई पिंक रिक्षाचं वाटप महिलांना करण्यात आलं. यावेळेस मंत्री हसन मुश्रीफ आणि खासदार शाहू छत्रपती यांची सुद्धा विशेष उपस्थिती होती.
यामध्ये ई पिंक रिक्षाचं वाटप करून या कार्यक्रमादरम्यान मोठ्या संख्येनं महिलांचा सहभाग पाहायला मिळाला. आदिती तटकरे यांनी या कार्यक्रमादरम्यान समाज माध्यमांशी सुद्धा संवाद साधला.
साधारणपणे दहा हजार पिंक रिक्षा हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या, त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये याचं वितरण होत आहे. याचा विशेष आनंद आहे. जवळपास सात सातशेपेक्षा अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांची संपूर्ण प्रोसिजर, रजिस्ट्रेशन, ट्रेनिंग, लायसन्स हे सगळं कंप्लीट झालेलं आहे, त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे, ई रिक्षा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.